अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गुरुचरित्राबद्दलच मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. कारण का माहिती आहे का, कारण बघा आता जो सप्ताह झालेला होता दत्त जयंतीनिमित्त आपला गुरुचरित्र पारायण हे बऱ्याच सेवेकरांनी केलेलं होतं, बऱ्याच भक्तांनी केलेलं होतं. पण बघा अशा पण आहेत महिला की त्यांचं त्या ताईंचं झालेलं नाही आहे पारायण. कारण आता कोणाचे एक दिवस झाले, कोणाचे दोनच दिवस झाले आणि खंड पडला, म्हणजे त्यांच्याकडनं पारायण झालं नाही, म्हणजे असं काही ना काही आपले प्रॉब्लेम असतात नाही का. तर कधी कधी काय होतं ना बघा, स्वामी महाराज दत्त महाराजसुद्धा आहे ना आपली खूप परीक्षा बघत असतात. तर कसं असतं ना, आता काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. तर आता आहे ना बऱ्याच जणांचं पारायण हे राहिलेलं आहे, म्हणजे त्यांच्याकडनं झालं नाही पूर्ण, तर ते अर्धवट राहिलेलं आहे. तर त्याच संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की आपल्याला पारायण आता जे करायचं आहे तर ते कधीपासून परत सुरुवात करायची आहे नव्याने, त्या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. फर्स्ट टाईम माझे व्हिडिओ कोणी बघत असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आता आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा आता ज्यांचं पारायण झालेलं आहे तर त्यांनी बघा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल. आता ज्यांचं अर्धवट राहिलेलं आहे पारायण, ज्यांना शक्य झालं नाही, काही कारणास्तव शक्य झालं नाही आणि त्यांना लगेच बघा सुतक विटाळ आलं आणि परत तसंच मासिक धर्म कोणाला आला, म्हणजे अशा बऱ्याच समस्या संकटं आपल्याला निर्माण होत असतात. तर बघा कसं असतं ना, त्यात आपली काही चूक नसते. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की ताईंनो आपल्याला मासिक धर्म आल्याच्या नंतरच तुम्ही सुरुवात करायची आहे. जर तुमचा मासिक धर्म जर येणार असेल मध्येच तर तुम्ही सुरुवात करू नका. मी तुम्हाला याआधीसुद्धा सांगितलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये. तर कसं आहे ना, आता हे मासिक धर्म वगैरे नाही का, सुतक वगैरे, तर ते सगळं नैसर्गिक असतं, म्हणजे आपल्या हातात असं काही नसतं. बघ आता बऱ्याच जणांचं पारायण हे पूर्ण झालेलं आहे, सगळं व्यवस्थित झालं आहे, त्यांनासुद्धा एक छान असं पॉझिटिव्ह वाटत असणार आहे. तर बघा ज्यांचं झालं नाही आहे मी त्यांना सांगत आहे. तर बघा तुम्हाला आहे ना बघा आता समजा तुम्ही पारायण चालू केलं होतं, आता कोणाचे एक दि एक दिवस झाले तर मासिक धर्म आला, तर दोन दिवस कोणाचे झाले, चार दिवस झाले, कोणाचे पाच दिवसच झाले आणि लगेच मासिक धर्म आला किंवा सुतक आलं, म्हणजे असं विटाळ, म्हणजे असं काहीतरी तुम्हाला प्रॉब्लेम आलेच ना, मग त्यातून तुम्हाला ते ते तुमचं अर्धवट राहिलं असं झालं. आणि कोणाचं असं पण झालं असेल की सहा दिवस पूर्ण झाले आणि शेवटचा एकच दिवस राहिला, तर एक दिवस तुमची सेवा म्हणजे ते पारायण नाही झालं तुमच्याकडनं, तर त्यासाठी आता परत तुम्हाला नव्याने सुरुवात करायला लागणार आहे पहिल्यापासून, म्हणजे पहिल्या अध्यायापासून तुम्हाला परत नव्याने सुरुवात करायची आहे. आता बघा तुम्ही जसा विचार केला की आता आमचे किती झ अध्याय झाले, आमचे पाच दिवसाचे अध्याय पूर्ण झाले, फक्त दोनच दिवसाचे शिल्लक होते बाकी ना पंधरा अध्याय, तर तुम्ही विचार केला की आता आम्ही आमचा मासिक धर्म संपला, आता आम्ही करू शकतो. बघा असं नका करू तुम्ही. बघा तुम्हाला मी सांगते, कारण ते आपलं पारायण खंडित झालेलं आहे, आपल्या घरामध्ये पारायण खंडित झालेलं आहे. आणि बघा आता खंडित झालं म्हणजे असं याचा अर्थ असा नाही की आपल्याला काहीतरी शाप वगैरे लागेल, बघा असं काही नाही. कारण आपण आपल्या हातून काही चुका झाल्या का, नाही झालं ना, तर तुम्ही काय करा, तुमचा मासिक धर्म वगैरे सगळं क्लिअर पूर्ण झाल्याच्या नंतर आणि तुमचे तेरा दिवस जे काही सुतक असेल ना तर ते सगळं होऊ द्या, काही घाई करू नका. परत नव्याने आपल्याला सुरुवात करायची आहे ना, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते बघा, काही सुतक वगैरे असेल, कोणाचं काय असेल तर सगळे तुमचे प्रॉब्लेम एकदम सॉल्व्ह होऊ द्या. आपण कसं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करतो, मध्येच काय झालं का आपण कसं करतो, परत करतो नंतर, तसं याला नाही चालत. तर या ग्रंथाचं, गुरुचरित्र ग्रंथाचं परत नव्याने सुरुवात करावीच लागते. तर आपण दत्तजयंती निमित्ताने आपण गुरुचरित्र पारायण चालू केलेलं होतं, तर त्यावेळेस आपण कसे नियम पाळले सगळे, तसंच तुम्हाला परत नियम सगळे पाळायचे आहेत. ना चार श्वान आणि एका गाईला आपण नैवेद्य देत असतो, तो सुद्धा तुम्हाला पारायण चालू करायच्या आधी द्यायचा आहे. जर आदल्या दिवशी तुम्ही गेले तरी चालेल, जरी तुम्हाला नाही जमलं आदल्या दिवशी तर ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहे त्या दिवशी जरी तुम्ही सकाळी जाऊन जरी दि-, दिलं ना तुम्ही नैवेद्य चार कुत्र्यांना, चार श्वान आणि एक गाय तिला दिलं तरी चालेल. आणि लगेच मग घरी येऊन तुम्ही पारायण करायचं तरी होईल. फक्त तुम्हाला सांगते, तुम्हाला संकल्प करायचा नाही आहे, कारण संकल्प आपण हा केलेला होता आधी, कारण आपलं ते खंडित झालं होतं पार. तर बघा, आपण आहे ना कोणतीही सेवा करताना आपण संकल्प करतो, संकल्प सोडतो. संकल्प करणं आणि सोडणं हे पहिल्याच दिवशी होतं. कोणतीही सेवा करायच्या आधी आपण संकल्प करतो, सोडतो, ते पहिल्याच दिवशी होतं. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की संकल्प आम्ही सोडला पहिल्या दिवशी केला, आता नंतर सोडायचं शेवटच्या दिवशी, असं काही नसतं. बघा, संकल्प आपण जो पहिल्या दिवशी करतो, सोडतो, ते तेव्हाच होऊन जातं. नंतर आपल्याला फक्त सेवा करायची असते आणि शेवटच्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं असतं, सांगता करायची असते. कोणत्याही सेवेचा हाच एक नियम आहे, ते तुम्हाला मी सांगते. तर आपण चार कुत्र्यांना दाखवतो निवद आणि एका गाईला ना, तर ते का आपण दाखवतो माहिती आहे तुम्हाला, कारण चार वेद असतात ते. चार श्वान म्हणजे चार वेद असतात आणि गाय म्हणजे ती पृथ्वी माता असते, त्यामुळे आपल्याला त्यांची परवानगी घेऊन आपल्याला आपल्या सेवेला सुरुवात करायची असते, हे त्याचं कारण असतं. तर त्यामुळं आपल्याला हे असं करायचं असतं. तर आता तुम्हाला समजलं असेल की सगळं नियमाचं पालन करून तुम्हाला परत नव्याने सुरुवात करायची आहे, अ, पारायणाला, गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला चार श्वान एक गाय त्यांना निवद द्यायचा आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा बघा. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई आता आम्ही सुरुवात कधी करायची, परत नव्याने आम्हाला करायचं आहे तर, तर बघा असं काही घाई नाही की आपण लगेचच करावं का, कारण बघा कसं असतं ना, तुमचं पण बघा मासिक धर्म वगैरे कधी आहे काय नाही का, तर ते सगळं तुमचं क्लिअर झालं का मग तुम्ही करू शकता. सगळे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ द्या, नंतर तुम्ही करा. आणि कसं आहे ना, असा कालावधी बघा की त्याच्यामध्ये अमावस्या आली नाही पाहिजे, कारण पहिल्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार आहे त्या दिवशीसुद्धा अमावस्या नको आहे. आणि ज्या दिवशी आपण सातव्या दिवशी सांगता करणार आहोत, उद्यापन करणार आहोत, त्यावेळेससुद्धा आहे ना आपल्याला अमावस्या नको आहे, म्हणजे अमावस्या येणार नाही त्या सात दिवसात. तसा तुम्ही कालावधी बघा आणि सुरुवात करा. तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला की आपल्याला असे कोणते नियम पाळायचे असतात गुरुचरित्र पारायणाला, कारण तो ग्रंथ खूप प्रभावी, खूप पवित्र आहे, त्यामुळे सगळे नियम आपल्याला पाळावे लागतातच आणि ते नियम प्रत्येकाला पाळणं जमत नाही. आता आता जे नवीन असतात ना तर त्यांना ना खूप असा प्रश्न पडतो की आता एवढे दिवस कसं सात दिवस कसे जाणार, असं नियम पाळायचे तसे नियम. बघा असं काही नसतं. तुम्ही जर कंटिन्यू जर केलं तर तुम्हाला काही वाटणार नाही. बघा काही नसतं त्याच्यात, सात दिवस कसे निघून जातात कळतही नाही आपल्याला. तर आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगते बघा, आपण ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण आपण करतो तर आपण संकल्प करतो. आता कोणी संकल्प करतो कोणी नाही करत, तर कोणी फक्त महाराजांसाठी सेवा करतात. तर फक्त तुम्हाला त्यावेळेस काय करायचं आहे, संकल्प तुम्ही करा किंवा नका करू, तरी तुम्हाला चार आपले श्वान कुत्रे आणि एक गाय तिला नैवेद्य द्यावाच लागतो. आणि तुम्ही आहे ना नवीन वर्षातसुद्धा सुरुवात करू शकता, म्हणजे जानेवारी महिन्यापासून सुद्धा तुम्ही आहे ना नव्याने सुरुवात करू शकता पारायण करायला, जर करायचं असेल तर, किंवा तुम्हाला याच महिन्यात करायचं असेल ना तर करू शकता, असं काही नाही. कारण मी सुद्धा आहे ना बऱ्याच सेवा अशा आहे ना जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे नवीन वर्षामध्ये मी परत सुरुवात करत असते करायला, असं असतं माझंसुद्धा. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही आता करा किंवा नवीन वर्षात करा, म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही करू शकता. असं काही नाही कधी करावं काय करावं. फक्त तुम्हाला मी सांगितलं की अमावस्या येणार नाही तसा कालावधी तुम्ही बघा आणि नंतर बसा पारायण करायला. ज्यावेळेस आपलं गुरुचरित्र पारायण जेव्हा होतं ना पूर्णपणे, त्यावेळेससुद्धा त्या सप्ताहामध्ये त्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्यालासुद्धा एक छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, आपल्यामध्ये काही निगेटिव्हिटी राहत नाही आणि घरामध्ये सुद्धा सगळं कुटुंब आपलं एकदम व्यवस्थित चांगलं राहतं. आणि दत्त महाराजसुद्धा आहे ना सात दिवस आपल्या घरामध्येच असतात, आपल्या घरी येत असतात, ते सूक्ष्म रूपात आपल्या घरामध्ये वास करत असतात दत्त महाराज. तर सात दिवस जे असतात तर ते अतिशय खूप छान आपले जातात. तर हे असे याचे फायदे असतात. तर आता बरेच तुमचे प्रश्न असे सॉल्व्ह झाले असणार आहे मला असं वाटतंय. आणि जरी तुम्हाला काही शंका असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपले स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.